मय जाधव मल्टीप्लायर कंपनी प्रतिनिधी आज आपण वसमत तालुक्यामध्ये वसपत गावला एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर विजिटसाठी आलो आणि बाबुळ गाव हे गाव आहे त्यांचं या गावामध्ये प्लॉटला विजिटसाठी आलो आणि प्लॉटवर आपण ज्या गोष्टीसाठी जातो ती गोष्ट म्हणजे रिझल्ट आणि आजच्या कंडिशनमध्ये रिझल्ट हे फक्त मल्टीप्लायर याच प्रोडक्टचे आहेत मार्केटमध्ये दहा वर्ष झाले रेग्युलर दिवसेंदिवस याचे प्रोडक्टचे रिझल्ट अति उत्तम आणि बेस्ट हेच मिळत आहेत आणि हे आपण शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकण्यासाठी या प्लॉटवर आलेला आहोत तर नमस्कार भाऊ तुमचं नाव संदीप शेषराव बोर संदीप शेषराव ठोरे थोरे बाबळूगाव बाबळूगाव आणि हा जो प्लॉट आहे तुमचा सुरुवातीला जे आमचे आपले नरोटे सर आहेत यांच्या माध्यमातून तुम्ही मल्टीप्लायर घेतलं तर त्यावेळेचे प्लॉटची कंडिशन सरांनी मला फोनवर सांगितली होती की त्यांचा प्लॉट पूर्णपणे गेल्यासारखा आहे आणि त्या प्लॉटला आपण जर मल्टीप्लायर दिलं तर फरक पडेल का मी यांना बिंदास सांगितलं की तुम्ही शंभर यांना द्या आणि प्लॉटची कंडिशन एकदम नॅचरली जे असते रेग्युलरली अशा पद्धतीचा प्लॉट होईल आणि सरांनी तुम्हाला मल्टीप्लायर दिला आणि तुम्ही सोडलं तर तुम्ही मल्टीप्लायर सोडायच्या आधीची पोजिशन काय होती तुमच्या हळदीचे म्हणजे मलाच कर म्हणजे या हळदीमध्ये हां हळदी जी वीक पण आली होता बारीक होती हां कारण पुन्हा हळदीला दिवस बरी चालते आपण कमीत कमी तर आज दीड एक महिना झाला तर कमीत कमीत महिन्याखाली हळद मलाच पावटून गेली सरनं मला सांगितलं पहिल्यावर मला त्या विश्वास बसून गेला आता कसं झाले मार्केटला लई कंपनी आल्या बरोबर त्याच्यामुळं भरोसा बसणं शेतकऱ्याचं अवघड झाली त्याच्यामुळं आता हे लगेच जिवाळ्याचे मार्ग होते ते मला वाटलं की आता हे थोडंच आपल्याला खुशी नाव म्हणून मी समजा मनावर धोंडा ठेवून म्हणा काही हो एक किलो मल्टीप्लाय आणलं आणि याला सोड त्याच्यानंतर सोडल्याच्यानंतर कम्प्लीट गुरुवारी सोड होत तारीख काही लक्षात नाही माझ्या तिथून आठ दिवसाला असतात ना आमच्या हळदीला भेट देत आली होती पायाला त्यावेळेस मलाच वाटलं की यावर्षी या मल्टी मुला हळद नाही तरी वाच हळदीत यावर्षी मला काही खरं वाट नाही तुमच्या हळदीची वाढ होत नव्हती करपारोगा सारखी होती बरं कलर सुद्धा नव्हता याच्या पूर्वीचं जे नियोजन दरवर्षी तुमची हळद लागवड असते याच्यापूर्वी तुम्ही कशा पद्धतीनं कसं नियोजन करत होते हळदीचं काहीच नाही हळद टाकायच्या टाकता आणि एक सरी डोस टाकित होतो त्याच्यानंतर एका महिन्याच्या नंतर साधा आपलं शिंगल सुपरफास्ट पोटॅस युरिया मिश्र करून एक तीन बॅक घेत होतो आणि तुम्ही उसाची मळी वगैरे काही असं टाकत होते का याच्यामध्ये याच्यामध्ये यावर्षीच फक्त ते पाणी टाकलं होतं मळीचं पाणी टाकलं होतं त्याचे दुष्परिणाम तुमच्या पिकावर दिसलेस तुम्हाला जाणवलेत याचं काही म्हणजे सांगायची शंका नाही पण तुमचं आज रोजी समाधान झालेलं आहे मल्टीप्लायर वापरून तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टीप्लायर मुळे काय काय बदल आता याच्यामध्ये समजा कमीत कमी आपण आज पंधरा जाणी सोडून कापसाला याची हाईट सुद्धा वाढली आणि म्हणा त्याच्यामध्ये जास्त कलर सुद्धा आलेला आहे आणि थोडा थोडा आता इतक्या लवकर फोटो असं सुरू झाले फोटो कुठं तुम्हाला तिथं लावलेली संख्या वाढतली पानाची साईज साईज वाढलेली आणि पानाची झाडी पंधरा दिवसामध्ये हाईट किती वाढी पानाची साईज वाढली पानाची ग्रीनरी वाढली आणि आपण बघू शकता हे नवीन नवीन झाली निघायला सुरुवातीला सुरुवातीला हे सुरुवातीचे पानं निघतात हे सुरुवाती करपली होती हळद आता जे मल्टीप्लायर दिल्यापासून जे नवीन पानं निघाले हे पानाची साईज मोठ्या पानं म्हणजे मोठ्या साईजमध्ये पानं निघून ग्रीनरी पानाची साईज हे सर्व गोष्टी बदल झालेला आहे आपण हे बघू शकता हे नवीन निघणारे पानं जे आहेत आता हे सुरुवातीचे पानं बघायचे खालचे छोटे छोटे पानं आहेत आणि हा मल्टीप्लायर वापरल्यानंतर जे जे पान निघत आहे या पानाची जर आपण साईज पाहिली तर हे युतीच्यावर साईज आहे हा बदल आहे एक मल्टीप्लायरचा असं एक मल्टीप्लायर हो हे बघू शकता आपण पानाची साईज वगैरे हे नवीन निघणारे पानं जे आहेत जिथून आपण मल्टीप्लायर वापरणं सुरू करतो तिथून जे नवीन निघणारं पान राहते हे मोठ्या साईजमध्ये निघते आणि त्याची ग्रीनरी एकदम बेस्ट असते तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघू शकता पूर्णपणे एक सारखा असा एक समान प्लॉट बसलेला आहे आणि हा प्लॉट जवळजवळ अली चक्करचा प्लॉट आहे या पूर्ण प्लॉटमध्ये यांनी मल्टीप्लायरचा वापर केला आणि त्यांचं एक समाधान झालं त्याच्यामध्ये कुठलाही पोंगा बघा तुम्ही त्याची नवीन निघणारे पानाची साईज ही एकदम हातभराई कमी राहणार नाही कारण अजून पान उगवायचं आहे ते पान एकदम मोस्ट मोठ्या साईज मध्ये निघणार आहे आणि पानाची साईज ग्रीनरी प्लस फुटवे यासोबत तुमचं आता जमिनीमध्ये तुमच्या बदल दिसाला याच्यात जमिनीची जे नरमाई आहे हे जमीन नरम पडत जा जसं दोन तीन रोज झाल्यानंतर तुम्ही हात टाकला की माती भुसभुशीत निघणार आता सध्याच्या पोझिशनला तुमच्या शेतात गांडूळ एकही दिसत नाही तुमचे चार पाच दोन झाल्यानंतर तुम्हाला इकड दुखट गांडूळ दिसतील ही एक, एक मल्टीप्लायरची पावर आहे कारण मल्टीप्लायरच्या वापरामुळे काय होते की जमिनीमध्ये जे ऑर्गॅनिक कार्बनची कमतरता आहे ते ऑर्गॅनिक कार्बन पूर्णपणे जमिनीमधला भरून काढते पिकाला पिकाच्या पांढऱ्यामुळे झपाट्यानं वाढ होते तुम्हाला ह्युमिक ॲसिड इतर कुठे माय मायक्रोट्रेव वगैरे काही सोडण्याची गरज पडत नाही तर म्हणजे मल्टिप्लायरमध्ये सर्व काही कंटेंट असल्यामुळे तुमच्या पिकाची ग्रोथ साईज फुटव्याची संख्या प्लस तुमच्या शेंगीची ज्या वेळेस फुगोन होते त्या फुगवणीसाठी एक जबरदस्त काम करते तुम्ही फोट्याचं प्रमाण वापरून वापरू तुम्हाला त्याच्या शेंगीच्या साईजमध्ये प्लस तुम्हाला शायनिंग जे असते शेंगीची शायनिंग आणि वजन या सर्व गोष्टीमध्ये बदल दिसून येईल आता तुमचा पहिला डोस झालेला एवढं मोठं समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे हे आम्हाला एक आनंद देते एवढंच आपण या प्लॉटला व्हिजिट देऊन दाखवण्यासाठी आपण मल्टीप्लायरचे रिझल्ट दाखवण्यासाठी आलेलो होतो तर धन्यवाद